नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आज आपण मिनी ट्रॅक्टर व त्यांची उपसाधने यांचा पुरवठा करणारी महत्त्वाची योजना आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, अर्थात या योजनेअंतर्गत तुम्हाला तुमचा व्यवसायासाठी 90% अनुदानावर मिनी ट्रॅक्टर इथे दिले जात आहे. 90% अनुदानावर तुम्हाला इथे ट्रॅक्टर उपलब्ध करून दिलं जात आहे, ज्या योजनेचं नाव आहे mini tractor अनुदान योजना. मित्रांनो, यामध्ये जे काही लोक अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नवबद्ध घटकातील आहेत अशा संपूर्ण बचत गटांना 90% अनुदानावर मिनी ट्रॅक्टर व त्यांची उपसाधने, कल्टिव्हेटर किंवा रोटोव्हेटर व ट्रेलर यांचा पुरवठा करण्याकरिता ही महत्त्वपूर्ण योजना राबविली जात आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी ठराविक जिल्ह्यामध्ये सध्या आता या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज मागवणे सुरू आहे. आता सध्या तरी नांदेड जिल्ह्यामध्ये या योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज इथे मागविले जात आहे. तर त्याचबद्दल आज अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं या योजनेसाठी तुम्ही अर्ज कसे करू शकता, अर्ज कुठे करावे लागेल, डॉक्युमेंट काय लागतील याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. चला तर या योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेऊया आणि ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा त्याची पण संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती पाहूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला minimaharashtrakalyan.in official वेबसाईटवर यायचं आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे वेबसाईट आहे, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन. इथे आल्यानंतर इथे पाहू शकता मिनी ट्रॅक्टर व त्यांची उपसाधने यांचा पुरवठा करण्याची योजना. आता या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. सर्वात अगोदर अनुसूचित जाती नवबद्ध घटकातील बचत गटांना 90% अनुदानावर मिनी ट्रॅक्टर व त्यांची उपसाधने, कल्टिव्हेटर किंवा रोटोव्हेटर व ट्रेलर यांचा पुरवठा करण्याकरिता ही महत्त्वपूर्ण योजना राबविली जाते. योजनेचे स्वरूप पाहायला गेलं तर बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्यांची उपसाधने खरेदी करण्याकरिता जवळपास 3,15,000ची आर्थिक मदत इथे केली जाते. म्हणजे 3.25 लाखाची मदत तुम्हाला इथे या योजनेअंतर्गत केली जाते. या योजनेच्या यामध्ये काय अटी व शर्ती पण ज्या तुम्ही जर पूर्ण केल्या तर नक्की तुम्ही या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर अटी शर्ती काय आहेत? अनुसूचित जाती व नवबद्ध घटकांच्या स्वयंसहायता बचत गटातील सदस्य हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असले पाहिजे. अशाच गटामधील व्यक्तींना या योजनेचा लाभ भेटेल. स्वयंसहायता बचत गटातील किमान 80% सदस्य हे अनुसूचित जाती व नवबद्ध घटकातील असावेत. तसेच अध्यक्ष, सचिव अनुसूचित जमाती व प्रवर्गातील असावेत. अशा प्रकारे अटी इथे दिलेली आहे. नंतर ट्रॅक्टर व त्यांच्या उपसाधनांच्या खरेदीवर जवळपास 3.25 लाख शासकीय अनुदान तुम्हाला इथे दिलं जाईल. उर्वरित जी काय अमाऊंट असेल ती तुम्हाला इथे भरावी लागेल. ठरवून दिलेल्या उद्दिष्टांपेक्षा आर्थिक अर्ज प्राप्त झाल्यास बचत गटांची निवड लॉटरी पद्धतीने करण्यात येईल. अशा प्रकारे इथे अटी व शर्ती इथे तुम्हाला दिलेल्या आहेत. या अटी व शर्ती तुम्हाला जर मान्य असतील, या अटी शर्तीमध्ये तुम्ही बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता.
यासाठी आता अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, तर इथे तुम्हाला अगदी ऑनलाईन पद्धतीने या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. ऑनलाईन भरलेला फॉर्म तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने जाऊन सबमिट करायचा आहे. Online form तुम्हाला ते फिलअप करायचा, नंतर सारांश प्रिंट करून घेणे, नंतर लाभार्थी निवडणे, नंतर बिलाची पावती तुम्हाला सादर करायची, वाहन परवाना सादर करायचा आहे. या संपूर्ण 5 स्टेप तुम्हाला ते कंप्लीट करायचं आहे. 5 स्टेप कंप्लीट केल्या की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करू शकता. तर आता ऑनलाईन प्रोसेस काय आहे, तर त्यासाठी तुम्हाला इथं ऑनलाईन अर्ज यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केलं तर अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म इथे ओपन झालेला दिसून जाईल. मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने यांचा पुरवठा करण्याची योजना 2023-24 अनुसूचित जाती व नवबद्ध घटकांच्या सर्व स्वयंसहायता बचत गटांसाठी बचत गटाचे अध्यक्ष किंवा सचिव यांच्या नावे रजिस्ट्रेशन करावे, म्हणजे त्यांच्या नावाने तिथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. जो काय अध्यक्ष असेल, सचिव असेल त्याचं नाव, त्यांचा मोबाईल क्रमांक, Aadhaar card number, mail ID, password create करायचा आहे. नंतर बचत गटाचे नाव एंटर करायचं आहे, जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. आता पाहायला गेलं तर फक्त नांदेड जिल्ह्याअंतर्गत ही महत्त्वपूर्ण योजना ऑनलाईन पद्धतीने सुरू आहे. उर्वरित जे काही जिल्हे असतील त्या योजने जर त्या व्यक्तींना पण या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या जवळचं जे काही समाज कल्याण कार्यालय असेल तिथे जाऊन ऑनलाईन पद्धतीने तिथे अर्ज सादर करायचा आहे. म्हणजे सध्या तरी नांदेड जिल्ह्यामध्ये ऑनलाईन अर्ज सुरू आहेत, परंतु उर्वरित जे काही आपले बाकीचे जिल्हे आहेत महाराष्ट्रातले, त्या जिल्ह्यातून तुम्ही जर असाल तर तुम्हाला तिथे तुमच्या जवळच्या समाज कल्याण कार्यालयामध्ये जाऊन या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. तर जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर इथे सर्वात अगोदर आपल्याला रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. रजिस्ट्रेशन कंप्लीट केल्यानंतर इथे तुम्हाला बॅक टू वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. नंतर इथे तुम्हाला तुमचं अकाउंट लॉग इन करायचं आहे. जो का मेल ID तुम्ही एंटर केला असेल, पासवर्ड क्रिएट केला असेल तो एंटर करून साइन इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केलं की अशा प्रकारे तुमचं अकाउंट लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. अकाउंट लॉग इन झाल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे ऑप्शन वगैरे दिसतील. यामध्ये महत्त्वाच्या सूचना काय काय असतील त्याची पूर्ण माहिती इथे दिलेली आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला वाचायची. नंतर सोबत जोडायचे आवश्यक कागदपत्रे कोणकोणती, त्यामध्ये आवश्यक कागदपत्रे पाहायला गेले तर सर्व सदस्यांचे आधार कार्ड, सर्व सदस्यांचे सक्षम अधिकाऱ्याने प्रातिनिधित्व केलेले रहिवासी प्रमाणपत्र, नंतर सर्व सदस्यांचे इथे जातीचे प्रमाणपत्र, नंतर बचत गटाचे अकाउंट, त्याच्या अकाउंटचा पासबुकचा फोटो, बचत गटाचे अध्यक्ष व सचिव यांच्या आधार क्रमांकाशी संलग्न असल्याबाबतचा पुरावा, सदस्यांनी बँकेत प्रमाणित केली यांची नावे व यादी, त्यांचा फोटो, अशा प्रकारे 5-6 डॉक्युमेंट तुम्हाला ते आवश्यक लागणार आहे. ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला इथे सोबत ठेवायचे आहेत अर्ज भरत असताना. इथे तुम्हाला हमीपत्र पण दिलेले असेल, याच्यावर क्लिक करायचं आणि हमीपत्र जे काय असेल याची प्रिंटआउट काढून याच्यावर जी काय माहिती दिलेली आहे त्याच्यावर फिलअप करायची आहे. हे पण तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. apply online यावर क्लिक केलं की तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करत असताना जर तुम्हाला तारीख संपली असं काही दाखवत असेल तर तुम्हाला तिथे ऑफलाईन पद्धतीने जाऊन या योजनेसाठी अर्ज इथे करायचा आहे. तर तुमच्या जवळचं जे काही समाज कल्याण कार्यालय असेल तिथे जाऊन तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज पण इथे करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.